6 जून म्हणजे आपल्या जाणत्या राजाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन असतो. दरवर्षी शिवभक्त विविध पद्धतींनी हा दिन साजरा करत असतात. त्यातच यंदा 350व्या शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून कोल्हापुरातील चित्रकार आणि शिल्पकार यांनी मिळून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अप्रतिम चित्रशिल्पांचे प्रदर्शन आयोजित केलंय. विविध प्रकारच्या शिवकालीन चित्रशिल्पांमुळे कोल्हापूरकरांना पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा तो ऐतिहासिक काळ अनुभवता येत आहे. श्री राजा शिवछत्रपती चित्रशिल्प प्रदर्शन असे हे 3 दिवसीय प्रदर्शन असून या ठिकाणी सर्व रसिकांना छत्रपती शिवाजी महाराजांची आणि त्यांच्या जीवनातील अनेक प्रसंगांशी संबंधित चित्रे पाहायला मिळणार आहेत, अशी माहिती आयोजक चित्रकारांनी दिली आहे.
350व्या शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून हे प्रदर्शन भरवलेलं आहे. कोल्हापुरातील 20 कलाकारांनी एकत्र येऊन हे केलेलं एक ग्रुप प्रदर्शन म्हणलं तर वावगं ठरणार नाही. हे करत असताना शिवाजी महाराजांच्या जीवनातील काही प्रसंग वेगवेगळ्या माध्यमात केलेले आहेत. त्यामध्ये काही रचनाचित्र आहेत, काही भारतीय लघुचित्र शैलीतील कलाकृती आहेत, अमूर्त शैलीतील कलाकृती आहेत, वास्तववादी प्रसंगचित्र आहेत. यामध्ये महाराजांचं युद्धनीती ते राज्याभिषेक हे सगळं साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या प्रदर्शनात लावण्यात आलेल्या कलाकृतींमध्ये काही विशेष कलाकृतींचाही समावेश आहे. तर एकूण 20 चित्रकार आणि शिल्पकारांच्या कलाकृती या प्रदर्शनात कोल्हापूरकरांना पाहता येत आहेत.
यामध्ये भारतीय लघुचित्र शैलीतील काही कलाकृती ज्या आहेत त्या मूळ चित्र शिवाजी महाराजांच्या काळातील जे मीर मोहम्मद आणि इतर कलाकारांनी जी केली होती त्याच्या प्रतिकृती आहेत. रचनाचित्र करत असताना सुलभीकरणाच्या माध्यमातून काही विषय लोकांच्यापर्यंत थेट पोचतील अशा पद्धतीच्या कलाकृती आहेत. शिवाय अक्षरलेखनाच्या माध्यमातून शिवाजी महाराजांच्याबद्दल जे बोललं जातं ती पण एक कलाकृती आहे. आणखीन एक जो 15 फुटाचा पुतळा होणार आहे त्याचे एक मिनी मॉडेल, मिनिचर ज्याला म्हटलं जातं, असं मिनी मॉडेल पण ह्या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळेल. 6 ते 9 या तारखेअखेर हे प्रदर्शन सकाळी 10 ते सायंकाळी 8 वाजेपर्यंत सर्वांसाठी खुलं आहे.
दरम्यान कोल्हापुरातील दसरा चौक परिसरात असलेल्या शाहू स्मारक भवन येथे हे प्रदर्शन विनामूल्य सुरू असून या ठिकाणी शिवकालीन अप्रतिम चित्रशिल्पांचा नजराणा पाहण्यासाठी जास्तीत जास्त कोल्हापूरकरांनी भेट द्यावी असे आवाहनही आयोजक चित्रकारांनी केलं आहे. लोकल18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.